जलप्रतिमा. हम्म जलप्रतिमा आपण शिकणार आहोत आज. चला सुरू करूयात. जलप्रतिमेमध्ये काय असतं, एक आकृती दिलेली असते आणि तिची प्रतिमा खाली आपल्याला दिसत असते पाण्यामध्ये. ओके, तर त्याचा आपल्याला अभ्यास करायचा आहे.
सर, तुमची स्क्रीन दिसाय ना.
स्क्रीन दिसत नाही? स्क्रीन दिसते का मुलांनो? ते लाईट
हो सर, दिसते.
हो सर.
दिसते ना?
हो सर, दिसतेय.
ओके, काय झालंय, एक दोन पाच मिनिटांमध्ये लाईट येईल. मी मोबाईल वरती कनेक्ट केलंय, त्याच्यामुळे कदाचित थोडं इतकं व्यवस्थित कदाचित येतं की नाही काय माहित. दोन मिनिटात लाईट आली की आणखीन छान दिसेल ते. ओके,
दिसते सर स्क्रीन.
हा चल, काय हरकत नाही.
दिसते sir.
Okay okay, no problem. बघा आता काय आहे, हा मी सांगतोय काय, लक्ष द्या. तर याच्यामध्ये काय म्हटलं आहे, एखाद्या वस्तूचे प्रतिबिंब किंवा प्रतिमा त्या वस्तूसारखी दिसत असते. पाण्यातील प्रतिमा आहे ना, म्हणजे पाण्यातील नाही, कोणती प्रतिमा सेम टू सेम असते, परंतु हुबेहूब नसते, म्हणजे जशी आहे तशीच. जसं समजा बघा आता फरक कोणता असतो, तो फरक आपल्या इथं बघायचा आहे. या घटकात जलप्रतिमा असते आणि आरशातील प्रतिमा असते. फरक कसा पडतो ते दाखवलं बघा खाली. आता या ठिकाणी जर आपण बघितलं, बघा काय म्हटलं या ठिकाणी की जलप्रतिबिंब या उपघटकामध्ये आकृती किंवा अक्षर दिले जातात, ते पाण्यात कसे दिसतील हे आपल्याला विद्यार्थ्याला ओळखायचंय. हॅलो.
हा, तर बघा मित्रांनो, या ठिकाणी या अशा प्रकारचे जे पाण्यातील प्रतिमा आहे तर अशा रेषा असतात. कशा रेषा असतात त्या खाली दिलेल्या आहेत. आणि आकृती कशी तयार होते हे महत्वाचे, ते बघा कशी तयार होते आकृती. तर इथं जर वर पाहिलं आपण, हे जे वर आहे ना, हे हे बघा, हे खाली तयार झालं जशाल तसं. हा माणसाचं डोकं इथं वर आहे, ते डोकं गेलं खाली. हा झेंडा वर इकडे समोर होता, तो झेंडा तशाला तसा खाली गेला. इथून खाली, अर्ध्यातून खाली आणि अर्ध्यातून वर, अशा पद्धतीने ते होणार आहे. अर्ध्यातून खाली आणि अर्ध्यातून वर. आता बघा, आपण जर बघितलं जलप्रतिबिंब कसे दिसते हे सोबतच्या आकृतीवरून विद्यार्थ्यांना समजू शकते. आकृतीचा डावा भाग हा जलप्रतिबिंबात डाव्या बाजूलाच राहील, तसेच उजवा भाग उजवीकडे दिसतो, परंतु आकृतीचा वरचा भाग हा खाली दिसतो, उलट स्वरूपात असतो. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी बघा, ए कसं दिसतं, बी कसं दिसतंय, सी कसं दिसतंय, सगळं काही दिलेलं आहे. प्रत्येक अक्षर कशा पद्धतीने दिसेल याची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. ए बघून घ्या तुम्ही, बी बघून घ्या, सी, डी अशा पद्धतीनं प्रत्येक लेटर आपल्याला समजून घ्यायचंय कशा पद्धतीनं दिसतं. आणि काही सांगितले बघा, सी जे आहे ना, सी ते सेम टू सेम दिसतं, डी सुद्धा same to same, E same to same, H एवढे अक्षर जे ते सेम टू सेम दिसतात. आपण प्रश्न बघूया. या प्रश्नामध्ये बघा तुम्ही, हा जर प्रश्न तुम्ही बघितला तर याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा तुम्ही. मी तुम्हाला माईक ऑन करून देतो. हा,
पर्याय क्रमांक चार.
चार नंबर.
छान,
पर्याय क्रमांक.
बरोबर आहे तुमचं, बरोबर आहे तुमचं. बघा आता आपण थोडंसं त्याचा अभ्यास करू, त्याचं कसं झालं ते. तर आता या ठिकाणी हे वरचं त्रिकोण आहे ते खाली जाणार होतं. याच्यामध्ये काय असतं माहितीये का, एक गोष्ट लक्षात घ्या, याच्यामध्ये तुम्हाला ना अं, प्रत्येक आकृती बघून घ्यायची. आता याची आहे ना, हे हे गोल इकडे येणार आहे खाली, हे गोल उलट्या दिशेला गेले, याला कट करून टाकायचं. असं करायचं. हे चुकलं, जे चूक आहे ते चूक करून टाकायचे आधीच. आता बघा, हा त्रिकोण आहे ना, पुढे जाणार आहे, खाली जाणार आहे आणि त्याचं तोंड खाली येणार आहे, म्हणजे असा त्रिकोण पाहिजे. हा त्रिकोण वर तोंड असलेला आहे, हे चुकलं. इथं काय झालं, इथं इथं आहे सगळं, पण हे, हे बाण बघा कसा पाहिजे होता, खाली पाहिजे होता बाण, वरचा बाण खाली तोंड करून पाहिजे होता, हे वर गेला म्हणजे हे बरोबर आहे. याला म्हणायचं एलिमिनेशन मेथड, म्हणजे चुकीचे चुकीचे दिसले की त्यांना चूक करून टाकायचं. आता इथं बघा, याच्यात बघा हे एक एक आहे, हा एक असा उलटा होणार आहे आणि याचं तोंड इकडे जाणार आहे. त्याचबरोबर हे जे का तीन, तर हे सुद्धा कसे होतील बघा या ठिकाणी. हे ही जी रेष आहे का, ही रेष ही रेष खाली जाईल इकडं, तर अशा पद्धतीने होईल ते. हे एक सेम आला, एक सेम आला, चूक करा. अं, एक इकडल्या साईडला आला. हॅलो, हा सानवी. बघा तर इथं ना आपण बघितलं की याचं उत्तर येणार आहे चार नंबर. हा ऑप्शन याच्यामध्ये टाका तुम्ही आता चॅट बॉक्समध्ये. हे यम बघा, यम कसं होणार, याचं उत्तर दिलेलं त्याच्यामुळे तुम्हाला टाकायची गरज नाही. याचं उत्तर दुसरं होणार कसं, यम जशास तसं उलट होणार, पी असं असं येणार आणि हे यू, यू वरचं तोंड खाली होणार. हम्म अशा पद्धतीने. हा बघा पुढं, पुढचा प्रश्न हा बघा, हा थोडा अवघड आहे बघा कसा दिलाय तर. आता जे खालचे पुढचे जे प्रश्न आहेत ना, हे बघा, हे B O D same to same होणार. आपण हे पुढचे बघूयात. आता एक एकाचं उत्तर आपण घेऊयात त्याचं. याला मी थोडस हे करतो एकदा, तुम्हाला विचार करायला वेळ मिळावा म्हणून हे कट करतो. समोर उत्तर तुम्ही बघितले की ते बघून सांगता, फक्त दहा सेकंद.
चला आता बघूया आपण पहिल्यापासून. हा सांगा आता पहिल्याचं उत्तर सांगा, या पहिल्याचं उत्तर सांगा, चॅट बॉक्स मध्ये सांगा. हॅलो, पहिल्याचं उत्तर सांगा चॅट बॉक्स मध्ये सगळ्यांनी. आलं का सगळ्यांचं? बघा तीन नंबर म्हणताय सगळेजण, आपण बघूया आता. बघा हा भाग आहे ना, हा भाग हा भाग इकडं. आता हे जशाल तसं तर होणार नाही. बघा या ठिकाणी हे डॉट इकडच्या साईडला कोपऱ्यात झाला पाहिजे. तर कोपऱ्यात कुठे? एका डायरेक्ट एका पॉईंटवरून उत्तर येतं तुमचं. हा डॉट वर आहे, हा इकड साईडला कोपऱ्यात पाहिजे, याच साईडला कोपऱ्यामध्ये. हा आहे का? नाही. हा आहे का? नाही. हा आहे का? नाही. हे उत्तर बरोबर आहे. चला पुढं दुसऱ्याचं उत्तर टाका, दुसऱ्या प्रश्नाचं, दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर टाका. दोन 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 म्हणतायत सगळेजण, कोणी सी म्हणतं, कोणी दोन नंबर. बघूया आपण काय येतं त्याचं उत्तर. तर बघा या ठिकाणी काय होईल, एक मुद्दा लक्षात घेऊ आपण, एक पॉइंटला धरून बोलू. हा जो आहे का हा गोल, हा जवळ होणार आहे, इथंच गोल येणार आहे जवळ, वरच्या साईडला जवळ, म्हणजे हे ऑप्शन कटलं. त्याच्यानंतर हे आणि हे दोन असू शकतात, पण हे येत नाही. या दोन्हीमध्ये आपल्याला कन्फर्म करायचं. तर रेषा, रेषा ही अशी आहे तर ती पाण्यातील प्रतिमेमध्ये तिरपी इकडं होणार आहे, इकडं ही, हे दोन नंबरचं बरोबर आहे, हे चुकीचं आहे, कारण दोन्ही सारखे आहेत. फक्त रेषा जी आहे ना ती खाली जाताना रेषा अशी, ही रेषा इकडं आहे तर ती तशीच राहत नाही, ती रेषा पाण्यातील प्रतिमेमध्ये अशी इकडं होते, अशी रेषा अशी होते, म्हणून हे उत्तर बरोबर आहे. चला पुढचं करा, तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर द्या सगळ्यांनी.
बरेच जण देत आहेत, बघतोय मी त्यांचे उत्तर. द्या पटापट, सगळ्यांनी उत्तर द्या तिसऱ्या प्रश्नाचं. बघा कसं होईल तर बघा. ही हे जे गोल केलेलं आहे ना, हे जवळच्या जवळ इथं पाहिजे, इथं हे हे इथं नाहीये, म्हणजे हा पहिला तर चुकलाच. या दुसऱ्यामध्ये इकडल्या साईडला या साईडच्या एकच गोल आहे, याच्यामध्ये एक्स्ट्रा दोन गोल झाले, हे पण चुकलं, हे पण एक्स्ट्रा आलं, हे चुकलं. म्हणजे मला असं वाटतं चार नंबर बरोबर आहे. तुमचं काय म्हणणं आहे बाकीच्या सगळ्यांचं? चार. ओके, राईट, व्हेरी गुड, चार नंबर बरोबर. चला चौथ्या प्रश्नाचं उत्तर द्या. चौथ्या प्रश्नाचं उत्तर द्या सगळ्यांनी चॅट बॉक्समध्ये. तीन तीन म्हणताय सगळेजण. एकदा सगळ्यांना बोलण्याची संधी देतो तुम्हाला, सांगा तुम्हाला समजत आहे का तर.
हो सर.
सर.
सर तुम्ही इंग्लिशचा पेपर दिला का?
हो सर. हो
उत्तर येते. सर तुम्ही इंग्लिशचा पेपर पाठवला?
हम्म एक मिनिट. चला, आलं का त्याचं उत्तर तुमचं? एल हे टी टी उलट टी होणार इथं, असं उलट टी. तर हे टी पहिल्या याच्यामध्ये इथं पाहिजे, म्हणजे हे एक एक तर हे ऑप्शन तर आपलं कॅन्सलच झालं जवळच्या जवळसाठी. हे एक आणि हे एक दोन होऊ शकतात आणि हे कॅन्सल झालं. आता इथं जर बघितलं तर हे एल त्यांनी सरळ दिलं इकडं तोंड करून, हे उलट एल, तर हे बी कॅन्सल झालं. तीन नंबरचं ऑप्शन बरोबर. याला याच्यामध्ये कॅन्सल करून करून उत्तर काढायचे. हा, आता हे बघा कसं दिलं यांनी. जर हे जे वरचं एक आहे गोल, हे खाली येणार इकडं. सांगा.
चला, आलं का सगळ्यांचं? आलं? चार नंबर अगदी बरोबर आहे. बघा, आपण इथे जर पाहिलं ना, हे हे वरचा भाग हा इकडे गेलेला पाहिजे. हा असा झाला, असा झाला, असा झाला, उपयोगाचा नाही. हा बरोबर आहे. चला पुढचा प्रश्न सहावा. बघा कसा करणार सहावा. ह्या काळ्या डॉट वरून कळतं बघा, काळा डॉट हा इथंच पाहिजे या साईडला इथं, आणि तो तिकडं आहे वर, म्हणजे इकडे खाली यायला पाहिजे, असा इकडे खाली. हॅलो, स्क्रीन दिसते का सगळ्यांना?
हो सर.
हो सर.
हा बरोबर, ठीक आहे, ओके ओके. बेटा तू ना एकदा कट करून ना पुन्हा जॉईन हो.
हो सर.
हा दिसायली सगळ्यांना स्क्रीन. बघा याचं काय आलं मग आपलं, याचं काय आलं, सहाव्याचं उत्तर आपलं आलेलं आहे
पर्याय क्रमांक तीन.
पर्याय क्रमांक तीन, कारण हे इकडे साईड होतं, हे इकडे साईड.
सर पर्याय क्रमांक तीन.
हो हो हो, व्हेरी गुड, नाईस. चला पुढं सातवा बघा, हे सातवं टाका चॅट बॉक्स मध्ये. पहिलं तर पहिलं तर सेम टू सेम असल्यामुळे हे चुकणारच आहे, हे नाही येणार असं. त्याच्यानंतर आता याच्यामध्ये पण हे वर तोंड असलेलं हे पण बरोबर नाही, कारण हे असं आणि हे असं सारखं राहू शकत नाही, खाली जाणार आहे, असं होणार आहे. आता याच्यामध्ये दोन आहेत, तर हा ट्रायंगल इकडे साईडला होता, हा त्रिकोण इकडून आहे, तो त्यांनी इकडून टाकला, म्हणजे हे पण चुकलं. दोन नंबर बरोबर आलं, दोन नंबर, येस व्हेरी गुड. दोन नंबर वाले सगळे बरोबर आहेत. आता बघा, हा बघा, हा माणूस कसा होणार आहे, हा याचं डोकं खाली जायला पाहिजे, इथं वर राहिलं, इथं वर राहिलं, दोन्ही चुकले. आता या दोन मध्ये कन्फ्युज करा कोणतं आहे तर बघा, ह्या दोन मधल्यात शोध लावा. असा त्याचा हात असा तिरपा नाहीये इथं इकडं, म्हणून हे पण कट झालं, हे बरोबर चार नंबर. हे बघा, हे पानं करा लवकर लवकर सगळ्यांनी.
चला, आलं का सगळ्यांचं? कसं करणार त्याचं उत्तर काय येतंय तुमचं? एक नंबर कोण म्हणतं? चार नंबर, चार नंबर. चला. काय होईल बरं? आपण त्याचा शोध घेऊया. कसं होईल? अं, हे एक्स्ट्राचं पाणी जर दिलं हे येणार नाही वाटतं. हे जे काही हे वरचा भाग हा खाली जायला पाहिजे. अं, तर मग हे फूट हे दोन नंबर चुकलं, हे वेगळं आहे. हे चौथं चुकीचं आहे, याचं पान बाहेरून गेलं बघा, हे पान आतमधून आहे, मधातून. अं, तर हे पहिलंच बरोबर आहे, पहिलं बरोबर आहे, पहिलं आहे बरोबर. बघा ज्यांचं पहिलं आलं त्यांचं उत्तर बरोबर आहे, एक नंबर बरोबर आहे. हो, चला हे पुढचं बघा नववं. हम्म कोणतं हे का? हे उभं आहे, हे उभं आहे, हे आडवं झालं, हे चुकलेलं आहे.
मला माहिती
हा हा
बाकी सगळे राईट आहेत.
कोणतं उत्तर असेल बरोबर? पण हे एक चुकलं, याचं काळ इकडून गेलं. आता ह्या दोघांमध्ये एक उत्तर आहे आपलं, बघा कोणतं आहे आता बरोबर दोघांमध्ये?
हे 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 इकडचं इकडचं पप्पा हे.
तुमचं काय म्हणणं आहे सगळ्यांचं? थांब जरा एक मिनिट. तीन नंबर, हा तीन नंबरच बरोबर आहे, कारण हे नाही, हे असा भाग खालून येणार आहे तो. हा हे नाही, तीन नंबर बरोबर आहे. पुढचं काय?
करा लवकर लवकर सगळ्यांनी. हे जशाच तसं आलेलं कट करून टाकायचं आधीच, हे नाही समजायचं. आता याच्यामध्ये अं, त्रिकोण या साईडला आहे, तर तो त्रिकोण इकडे गेला, हे चुकलं. हे आणि हे या दोघांमध्ये होऊ शकतं, पण त्याच्यामध्ये पण हे बाण आहे ना, हा बाण तसाच राहणार. हे हे बरोबर, हे चुकीचं. तुमचं काय येतं सगळ्यांचं? तीन नंबर बरोबर, गुड. ही आकृती बघा खालची. हम्म ही सांगा, बारावी सांगा चला. बारा चौतर तीन येते बऱ्याच जणांचं. बाकीच्यांनी प्रयत्न करा, सगळ्यांनी प्रयत्न करा. असं नका समजू मी प्रयत्न करणार नाही, मी बघणार नाही. करणं आपल्याला प्रत्येकाला उत्तर लिहिणं आवश्यक आहे, प्रयत्न करणं आवश्यक आहे.